एक मन असते कि हम किसी का उदार नाही रखते आज सगळ्यांचा हिशोब पूर्ण केल्यानंतरच तुझे विखे इथे आलेला आहे हा चर्चा बांधा होता कि विखे पाटील परिवाराचा नाव निशाल

लोकांमध्ये समजून सर्व समाजामध्ये विष करण्याचा प्रयत्न आजचा विजय आजचा विजय या मतदारसंघातल्या गोर गरीब युवकांचा विजय आहे आजचा हा विजय आमच्या लालच्या बहिणींचा विजय आहे आणि म्हणून मी आज रामदास नक्की करेल साहेब हा जो विजय आपल्याला मिळाला यामध्ये सगळ्यांचे कष्ट होते प्रत्येक परिवाराचा सदस्य प्रत्येक संस्था यामध्ये मी आवर्जून उल्लेख केले प्रवरा मेडिकल ट्रस्ट आणि माननीय राजेंद्र विखेपाडी साहेबांचे देखील जेव्हा परिवार एक असतो तेव्हा काय होतं हे आजच्या निकाला मी त्या ठिकाणी म्हणते ना चार महिने माझे कसे गेले मी सांगू शकत सगळे आरोप सहन केले सगळ्या कलिचे पण सहन केला शांत चित्ताने बसून शांत चित्ताने बसून पहा निर्माला कसं काढायचं तेही काढ एका जीवावर उड्याला काही मला आनंद वाटतो या संघर्षच्या कालावधीवरील आमच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचे जे लोक मुले आज माननीय शिवाजीराव खडवीस साहेब देखील आमदार झाले याचा विशेष आनंद रावरी वालांना होता दुसरं आणि संगीत होतं नाता त्यांना वाटत हे काय कोळजा असं बायफटेल उतरलं आणि पस्तीस हजारांनी काढून टाकलं हे सुरेल होत वाले भी। या विजया फक्त शिर्डी विधानसभेचा विजय नाही संगमने निकाल रावडीचा निकाल निकाल हे सगळे निकाल नेवासाचा निकाल साहेब आज सगळ्यांचे आश्रू जे सगळ्यांनी वाहिले होते त्याचं गुप्त सगळ्यांचं परमेश्वर आपले मन चार महिन्यापूर्वी दुखवले होते जे आपले मन दुखोल होते त्या ज्या लोकांनी आपल्याला संपवण्याचा प्रयत्न केला आज कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलं स्वप्न की जिल्हा परत विखे पाटलांच्या ताब्यात आला साहेब आता तुम्हाला विनंती करतो ज्या ज्या लोकांनी त्यांनी